योग्य वेळेला काय झालं काय नाही झालं त्याचा मी परामर्श घेईन. पण आज सांगतो गीते साहेब, तुम्ही सर्वाधिक विश्वासघातकी आहात. तुम्ही रामदास कदमांचा विश्वासघात केला, तुम्ही भास्करराव जाधवांचा विश्वासघात केला, तुम्ही सूर्यकांत दळवींचा विश्वासघात केला, तुम्ही भरतशेठ गोगावलेंचा विश्वासघात केला. फार काय तर तुम्हाला सहा वेळा लोकसभेमध्ये जाण्याची संधी मिळाली, तीस वर्ष. चार वेळेला तुम्ही देशामध्ये मंत्री राहिलात, वाजपेयी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये दोन वेळेला, आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये सुद्धा पाच वर्ष तुम्ही मंत्रिपदावरती राहिला. आता काय बोलतायत त्याचा मी साक्षीदार आहे. ते जसे बोलत जातील तसं तसं मला बोलावं लागेल. मी त्यांना एवढं सांगू इच्छितो आहे, आज तुम्ही एका व्यासपीठावरती आलात, तुमच्या व्यासपीठावरती येण्याचं एकच कारण Sunil Tatkare द्वेष. या द्वेषापोटी तुम्ही राजकारणावरती आलात. पण द्वेषावरती राजकारण कधी होऊ शकत नसतं. राजकारण करायचं असतं ते विकासाच्या कामावरती अवलंबून त्या ठिकाणी करत असतं, लोकांचा विश्वास संपादित करावा लागतो. अलीकडच्या कालावधीमध्ये Anant Gite साहेब नवीन नवीन विनोद करतात. धनंजय गीते म्हणाले की मी विश्वासघात केला. मगर साहेब या आत या. ते म्हणाले तुम्ही विश्वासघात केला. गीते साहेब, माझ्या राजकारणामध्ये बॅरिस्टर अंतुले साहेब, स्वर्गीय वसंतदादा पाटील, श्रद्धेय श्रद्धेय शरदचंद्रजी पवार साहेब, स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब, या अनेक बुजुर्गांचं मला फार मोठा आशीर्वाद त्या ठिकाणी मिळाला. मी स्वतःला भाग्यवान समजतो. महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या कर्तृत्ववान नेत्यांचे आशीर्वाद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाले. योग्य वेळेला काय झालं काय नाही झालं त्याचा मी परामर्श घेईन. पण आज सांगतो गीते साहेब, तुम्ही सर्वाधिक विश्वासघातकी आहात. तुम्ही रामदास कदमांचा विश्वासघात केला, तुम्ही भास्करराव जाधवांचा विश्वासघात केला, तुम्ही सूर्यकांत दळवींचा विश्वासघात केला, तुम्ही भरतशेठ गोगावलेंचा विश्वासघात केला. फार काय तर तुम्हाला सहा वेळेला लोकसभेमध्ये जाण्याची संधी मिळाली, तीस वर्ष. चार वेळेला तुम्ही देशामध्ये मंत्री राहिलात, वाजपेयी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये दोन वेळेला, आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये सुद्धा पाच वर्ष तुम्ही मंत्रिपदावरती राहिला. तुम्ही विश्वासघात केला जनतेचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही दिली, लोकांनी लोकांच्यासाठी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी हा लोकांचं असं सांगितलं जातं. आणि तीस वर्ष तुम्हाला संसदेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. ज्या जनतेने तुम्हाला प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं त्या जनतेचा तुम्ही विश्वासघात केला. मी आज मुरुडच्या भूमीमध्ये तुम्हाला विचारतोय, तुमचं काम दाखवा. जसं पूर्वी असायचं देवी लोकांची लागण कळवा, नारूची लागण कळवा आणि हजार रुपये घेऊन जा, तसं तुमचं काम दाखवा आणि हजार रुपये घेऊन जा, असा आज रायगडची जनता तयार केली. हा जनतेचा विश्वासघात तुम्ही केला. सांगा तुम्ही आज कुणबी समाजाच्या लाभाने आज त्या ठिकाणी आयुष्यभर मतं मागत आलात. सांगा की कुणबी समाजातलं तुम्ही नेतृत्व तुम्ही तयार केलं. तर मी आज धनंजय मुंडेंच्या साक्षीने सांगू शकतोय की किती धन कुणबी समाजाचं नेतृत्व इथे सगळे बसले, हे सगळे माझे कुणबी समाजाचे नेते आहेत. ते आज राजकारणामध्ये वेगवेगळ्या स्तरावरती आले. मी जरी गवळी जन्माने असलो तरी मी कर्माने कुणबी आहे.
ताकद आणि शक्ती मिळत राहते. लोक सार्वजनिक जीवनामध्ये आपण काम करत असताना काय पद्धतीने काम करत असतो त्याच्यावरती लोकांचा विश्वास त्या ठिकाणी त्या ठिकाणी असतो. त्या माध्यमातून आम्ही काम करण्याची भूमिका घेतली. विश्वासघात तुम्ही जनतेचा केला, नाहीतर दोन हजार एकोणीसच्या इतक्या मोदी नावाच्या झंझावातामध्ये महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या पद्धतीने शिवसेना भारतीय जनता पक्षाची उमेदवारी देत असताना तुम्हाला तेहतीस हजाराच्या फरकाने त्या ठिकाणी पराभूत व्हावं लागलं. जनतेचा विश्वास मी कमवला आणि तुम्ही विश्वासघात केला आणि जनतेने तुम्हाला तुमची जागा त्या ठिकाणी दिली. अधिक माहिती या कार्यक्रमाच्या निमित्ताने.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.